नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नवीन जी आर आला, कामगार सन्मान योजना, कामगारांना दहा हजार रुपये मिळणार. काय असणार ती नवीन योजना, चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्रातील सन्मान धन योजनेअंतर्गत पात्र कामगारांना वार्षिक दहा हजार रुपये मिळतील. कोणत्या कामगारांना फायदा होऊ शकतो यासाठी सरकारने नवा निर्णय जारी केला असून ही माहिती जी आरमध्ये मिळू शकते. महाराष्ट्रातील नोंदणीकृत घरगुती कामगारांसाठी सरकारने महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत अर्थसहाय्य योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य मंजूर केले आहे. मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये नमूद केल्यानुसार महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीसाठी वयोमर्यादा किमान अठरा वर्ष वयाच्या परंतु अद्याप साठ वर्ष पूर्ण न झालेल्या व्यक्तींसाठी आहे. तथापि सद्य परिस्थितीत उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागाच्या दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चौदाच्या शासन निर्णयावर अंमलात आणलेल्या सन्मान धन योजनेत सुधारणा करण्यासाठी पाच एक दोन हजार तेवीस आणि पंचवीस तीन दोन हजार तेवीस रोजी सुधारणा करण्यात आली होती. घरगुती कामगारांची सामाजिक आणि आर्थिक स्थिती दोन हजार चोवीसमध्ये या योजनेच्या अंमलबजावणीचा सरकार विचार करत आहे. विशेषतः महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण महामंडळातर्फे नोंदणी केलेल्या पात्र घरगुती कामगारांना लाभ देण्याबाबत त्यांचे वय एकतीस डिसेंबरपर्यंत पंचावन्न वर्ष पूर्ण झाले पाहिजे. मित्रांनो, सरकारने दरवर्षी एकतीस डिसेंबरपर्यंत नोंदणी केलेल्या आणि वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या पात्र घरगुती कामगारांना सन्मान धन योजना देण्याचा निर्णय घेतला आहे. ही योजना महाराष्ट्र घरगुती कामगार कल्याण मंडळामार्फत राबविण्यात येते. यापूर्वी नमूद केलेल्या योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थी त्यासाठी पात्र ठरणार नाहीत. लाभार्थ्यांना आर्थिक सहाय्य वितरित करण्यापूर्वी विकास आयुक्त कार्यालयाने असंघटित कामगार लाभार्थी जिवंत आहेत आणि पात्रता निकष पूर्ण करतात यांची पडताळणी करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाचे निधी प्रत्येक जिल्ह्यात विशिष्ट गरजानुसार वर्ग करण्यात यावा. विकास आयुक्त असंघटित कामगार हे उपरोक्त प्रक्रियेनुसार राज्य आणि जिल्हा या दोन्ही स्तरावर आर्थिक लाभाच्या वितरणाची देखरेख आणि आयोजन करण्यासाठी जबाबदार आहेत. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.